नमस्कार, जय महाराष्ट्र. ICON OF MAHARASHTRA दोन हजार पंचवीससाठी आमच्या भगिनी सौभाग्यवती शुभांगी सचिन दर्गोपाटील यांची आपण निवड केलेली आहे. ही निवड अतिशय स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे आणि आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. दर्गो पाटील्स गिरिजा युनिफॉर्मची सुरुवात गेल्या चार वर्षापासून सोलापूर शहर परिसर नव्हे तर तमाम महाराष्ट्रभर स्कूल युनिफॉर्म्स आणि स्पोर्ट्स युनिफॉर्म्सच्या माध्यमातून त्या अतिशय चांगल्या पद्धतीचा व्यवसाय करीत आहेत. वडील सन्माननीय दत्तात्रयजी बिराजदार आणि बंधू सन्माननीय अमोलजी बिराजदार यांच्या कार्यकर्तृत्वाचं आदर्श आपल्यासमोर ठेवून समाजसेवाचा वसा त्यांनी घेतलेला आहे. सोलापूर शहर आणि परिसरामध्ये, उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये अनेक समाजकार्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा समाजमनावर उप उमटवलेला आहे. अनाथाश्रम, वृद्धाश्रम आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात मदत करून त्यांनी आपला खारीचा वाटा समाजकार्यामध्ये उचललेला आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये बोराडे यांच्या माध्यमातून त्यांना नव उद्योजिका पुरस्कार प्राप्त झालेला आहे. यापुढील त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा मी माझ्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी देतोय. त्यांचं कारोकर कार्यकर्तृत्व असेच उंचावत राहो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतोय आणि पुरस्कार देणाऱ्याला आणि ज्यांना पुरस्कार प्राप्त आहे या दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.